तुम्हाला?
नाही, सत्ता बदलल पाहिजे, सत्ता बदल पाहिजे.
हम्म.
ह्या लोकांनी आहे ना सरकारी तिजोरी लुटली आहे लाडक्या बहिणीच्या नावावर.
हम्म.
हां, आमचेच पैसे देऊन आहे ना, आता महागाई किती वाढली आहे. कांदे ऐंशी रुपये किलो, हां, लसूण प चारशे रुपये किलो, नारळ वीस तर तीस रुपये. हे आज त्याच्यामुळे काय माहिती आहे, काय कामं केली आहेत पण हे जे आ- आ- तिकडून दिले आणि आमच्या खिशातून पैसे घेतले.
पण मग सत्ता बदलायची बोलताय, लाडकी बहीण योजनेचं तुम्ही एक्झाम्पल दिलं मला, पण आता जे उद्धव ठाकरे यांचं गट आहे, म्हणजे द- दुसरी सत्ता जर उद्धव ठाकरे यांची जर तुम्हाला अपेक्षित आहे, तर त्यांनी पण महालक्ष्मी योजना काढलेली आहे, ज्याच्यामध्ये ती लोक तीन हजार देतात आहे.
ते फक्त बोलायचं आहे, तीन तीन पैसे पण देणार नाही ते लोक.
नाही, तीन पैसे पण नाही देणार.
नाही देणार, कारण तिजोरीत पैसेच नाहीत मुळात, तर तीन हजार देणार कुठून?
मग एकनाथ शिंदे जे पैसे देत आहेत पंधराशे रुपये, आता त्यांनी दोन हजार शंभर रुपये केले घोषित, मग ते
ते तर आहे ना कॉन्ट्रॅक्टचे पैसे लुटून देत आहेत. कॉन्ट्रॅक्टला कुठे बिले दिली आहेत, ते निदर्शनं करतायत आम्हाला पैसे द्या म्हणून, हे पैसे इकडे वळवले.
मग तुम्हाला कोणाची सत्ता अपेक्षित आहे सध्या यंदा?
आता वाटतं की उद्धव ठाकरेची येईल असं वाटतंय.
बरं, मतदान करताना तुमच्या डोक्यामध्ये कोणत्या गोष्टी होत्या, काय अ, निकष होता डोक्यामध्ये मतदान करताना अ, जाताना तुम्हाला काय डोक्यामध्ये होतं की कुठलं कसं सरकार हवंय, काय अपेक्षित आहेत कामं?
काय अपेक्षित काय, हे सरकारकडून अपेक्षाच नाही मुळात, कारण आज इथे आहे तर उद्या तिथे आहे.
हम्म.
हे नेहमी यांची आहे ना बदलत आहे. आज मी तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही दुसऱ्या पार्टीतून गेलात, मग आमचं निवडून दिल्याचा फायदा काय आहे?
हम्म. बरोबर आहे.